बरं आहे का?
तर आता खोबऱ्याची भाजी करणार आहोत आपण. तर आपण आता खोबऱ्याची चटणी करणार आहोत.
तुम्ही पाहू.
खोबऱ्याच्या चटणीसाठी लागण्यासाठी घेतलेला आहे थोडासा कांदा, थोडीशी मिरची, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि हे ओलं खोबरं, थोडंसं लाल तिखट. थोडंसं आपण सुरुवातीला तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकणार आहोत. तेल खूप छानपणे तापलेलं लालसर होऊ द्यायचं याला. लसण हे टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये, याला परतून घ्यायचं. आणि आता काय टाकायचं?
आता आता झालं का तळ
आता याला चांगलं भाजू द्यायचं.
असा लालसर कांदा होईल चांगला.
असा लालसर कांदा होऊ द्यायचा,
छान असा रंग येऊ द्यायचा.
चांगलं भाजल्या जाते. थोडीशी हळद टाकायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ.
कोथिंबीर टाकायची. तिथं कमी
त्याला जेवढं भाजलं तेवढं छान लागते. ओलं खोबरं घेतलेलं होतं आपण, ते
वेळ लागते.
थोडासा वेळ लागते पण खायला खूप छान लागते. थोडंसं आणि खालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली खोबऱ्याची चटणी आता तयार झालेली आहे. पण टेस्ट कसा झाला. आता गॅस बंद करून टाकायचा.
असा पोळी घेता.
थोडीशी चटणी घेतली, पोळी घेतली. आता आपण याचा टेस्ट करूया.
करायते की.
त्याला या गार याच्यामध्ये छान वातावरण दिसते. आभाळ आलेला आहे. तर थोडंच तर मला थोडंसं मी खावतो आणि टेस्ट करून तुम्हाला सांगतो कसं झालं. खोबऱ्याची चटणी खूप छान लागते. वाव, एकदम मस्त,
एकदम बढिया लागाले.
एकदम मस्त झालं. तुम्ही एक वेळेस ट्राय करून पहा.
खाऊ का पुन्हा खाली आणून.
पोळीसोबत न खाता असं.